नमस्कार. तर आज आम्ही गेलो होतो एका नर्सरीमध्ये. तिथे खूप छान छान प्रकारचे प्लांट्स होते, खूप मस्त फ्लावर्सवाले प्लांट पण होते आणि इथेच मातीच्या पण वस्तू मिळतात. त्याच्यातल्या ह्या छोट्या छोट्या वस्तू मला खूप आवडल्या, पण ह्या खूपच धुळकटलेल्या होत्या म्हणून मी काही घेतल्या नाहीत. त्यानंतर घरी आल्यानंतर माझा झाडू खराब झाला होता म्हणून मी नवीन झाडू घेतला. आज तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून झाडूमध्ये जे डस्ट असतं हे सा खूप पडत असतं सारखंच, तर ते कसं घालवायचं याची तुम्हाला मी एक आयडिया सांगणार आहे आज. तर काय करायचं, एक आपलं खोबरेल तेल कुठलंही म्हणजे पॅराशूट किंवा कुठलंही तेल घ्यायचं जे आपण केसांना लावतो आणि त्या तेलचे चार पाच ड्रॉप्स तुम्ही त्याच्यावरती टाका आणि ते व्यवस्थित त्याला लावून घ्या. त्याच्यानंतर तुमचं जे जेवढं पण त्या झाडूमधनं जे डस्ट पडणार आहे ते पडणार नाही, कारण की ते ते तेलामुळे चिपकून जातं. आणि जेवढं पण काय पडलेलं होतं मी ते झाडून घेतलं स्वच्छ. त्यानंतर मीशोवरनं मी एक ही साडी मागवली होती. ही साडी मी खूप आधी मागवली आहे, याचा रिव्ह्यू मी यूट्यूबला पण दिलेला होता. तर ही साडी खूप सुंदर आहे, सिल्कमधून आहे ही. व्हाईट, येल्लो, ब्लॅक हे या कलर्सचं कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये आणि याचं कापड खूप भारी आहे. जेव्हा आपण ही साडी नेसतो तेव्हा ही अंगाला खूप छान चोपून बसते. तर या साडीची लिंक तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला याची लिंक पाठवून देईल. आणि असा होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.